ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेतकऱ्यावर रानगव्याचा प्राणघातक हल्ला, शिराळे वारुणपैकी पार्टेवाडी येथील घटना. शाहूवाडी तालुक्याच्या उत्तरेला असणाऱ्या शिराळे वारुणपैकी पार्टेवाडी येथील शेतकरी शिवाजी मारुती चिंचोलकर वयवर्ष पंचेचाळीस यांच्यावर रानगव्याने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले असून पोटातील आतडी बाहेर आली आहे. या घटनेने परिसरातील लोकांमध्ये घबराटीचं वातावरण पसरलं आहे.
चांदोली राष्ट्रीय उद्यानाला लागून असणाऱ्या परिसरातील गावांमध्ये उद्यानातील हिंस्र प्राण्यांच्या हल्ल्यात गेल्या दोन वर्षात लक्षणीय वाढ झाली आहे. वर्षभरापूर्वी याच गावातील मयूर यादव या तरुणावर गव्याने प्राणघातक हल्ला करून गंभीर जखमी केलं होतं. आज सकाळी अकराच्या सुमारास आपल्या शेताकडे गेलेल्या शेतकरी शिवाजी चिंचोलकर या तरुण शेतकऱ्यावर झुडपाआड उभा राहिलेल्या गव्याने धडक मारून गंभीर जखमी केला आहे. यामध्ये त्याच्या पोटावर आठ ते दहा सेंटीमीटर एवढी मोठी जखम झाली असून पोटातील आतडी बाहेर आली आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्र शित्तूर वारूंचे वैद्यकीय अधिकारी आणि त्यांच्या पथकाने घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी जाऊन सदर इसमास प्राथमिक आरोग्य केंद्रात आणले. प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलं आहे. सदरच्या घटनेने परिसरातील लोकांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पर्यटन वृद्धीसाठी जंगलात सोडण्यात आलेले हिंस्र प्राणी येथील मूळ रहिवासी असणाऱ्या लोकांच्या जीवितावर उठले असताना अजूनही संबंधित वन विभागाला जाग येताना दिसत नाही. या जंगली प्राण्यांचा बंदोबस्त करण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या उपाययोजना करण्यात येताना दिसत नाहीत. तरीही जंगलात सोडण्यात आलेल्या जंगली प्राण्यांमुळे तुमच्या भागाचे आणि परिसराचे भविष्यात नंदनवन होणार असे वरिष्ठ वन अधिकारी वृत्तवाहिन्यांना मुलाखत देताना सांगतात. मग आमच्या कुटुंबातील माणसांच्या मरणावर तुमचे पर्यटन विकसित होणार का? म्हणजे पर्यटन तुमचं आणि मरण आमचं, असा संतप्त सवाल इथल्या नागरिकातून विचारला जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण.